पालकची भाजी बनवण्यासाठी मुगाची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. एक हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण, कांदा, लसूण थोडासा मोठाच ठेचून घ्यायचा. पालक स्वच्छ नीट करून घेतलेला आहे आणि धुवून बारीक कट करून घेतलेला आहे. पालक लगेच शिजतो, त्यामुळे मुगाची डाळच वापरायची. पालकची कसं आपण चाकवताची भाजी कशी गरगटून करतो तसा पालकही करतो, पालकच्या पुऱ्या करतो, परंतु पालकची अशी सुकी भाजी केली की ती चवीलाही छान लागते आणि बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. झटपट अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये झटपट होणारी अशी चवीची पालक भाजी. तर त्यासाठी गॅसवरती कढई ठेवली, 2 चमचे तेल घातलं, तेल हलकंसं गरम झालं की लसूण घातला, लसूण थोडासा ब्राऊन होईपर्यंत परतून घेतला. एक हिरवी मिरची घातली, हिरवी मिरची तिखट होती त्यामुळे एकच वापरलेली आहे. नंतर कांदा घातलेला आहे. ही भाजी बनवत असताना कांदा आणि लसूणही वापरते. कांदा हलकासा ब्राऊन होईपर्यंत परतून घेतला. आता डाळ जी आहे ते इथेच थोडीशी भाजून घ्यायची. तेलातच परतून घेतली की चवीला छान लागते आणि भाजीमध्ये ज्यावेळी डाळ आपण वरून घालतो त्याऐवजी थोडीशी मी तेलातच परतून घेते, त्यामुळे चव छान लागते. डाळ परतून झाली की चिरलेला पालक त्यामध्ये घातलेला आहे आणि पालक मिक्स करून घ्यायचा. लगेच मीठ घालायचं नाही, कारण सुरुवातीला जास्त जरी दिसत असली तरी थोडासा पालक शिजला की भाजी कमी दिसते, त्यामुळे अंदाजही चुकत नाही. थोडीशी परतून घेतली की भाजी थोडीशी शिजली जाईल, मग आपल्याला मिठाचा जो आहे तो अंदाज अचूक येईल. पालकमध्ये थोडासा खारटपणा अगोदरच असतो, त्यामुळे नंतर घाई गडबडीत मीठ थोडं जरी जास्त झालं तर भाजी खारट लागते, त्यामुळे त्या अंदाजाने थोडंसं मीठ कमीच घाला. भाजी थोडीशी शिजू दिली. हे बघा परतून घेतलं, थोडीशी वाफ लागली की भाजी थोडी शिजली की आपल्याला मिठाचा जो अंदाज आहे तो अचूक येतो. आता इथे मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे. इतर भाज्यांपेक्षा नेहमी आपण ज्या पालेभाज्या बनवतो त्याऐवजी पालकची ज्यावेळी पालेभाजी बनवतो त्यावेळी मीठ कमीच वापरायचं. छान असं मिक्स करून घेतलं, झाकण ठेवून 1 मिनिटासाठी वाफ द्यायची. भाजी छान शिजते, पटकन शिजते. झाकण ठेवून ना थोड्या वेळासाठी वाफ दिली आणि 1 मिनिट झाल्यानंतर झाकण काढले. थोडीशी कोरडी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायची आहे. भाजी शिजली, ही भाजी पटकन शिजते. आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट किंवा थोडंसं जाडं भरडं भाजलेल्या शेंगदाण्याची भरड तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. थोडंसं झाकण ठेवून वाफ दिलेली आणि भाजी बघा छान अशी शिजलेली आहे. तर या भाजीत मी शेंगदाण्याचं कूट घालते, छान लागते. थोडंसं शेंगदाण्याचं कूट घातलं की मिक्स करून घ्यायचं. भाजी कोरडी होऊ द्यायची, कारण या भाजीला लगेच पाणी सुटतं. हे बघा भाजी कोरडी झाली, भाजी आपली ही तयार आहे. भाकरी असो, चपाती असो किंवा सकाळचा टिफिन असो, झटपट घाई गडबडीत पटकन होणार ही पालकची भाजी नक्की बनवा. मुलं कसं पालक खात नाहीत आणि पालक पौष्टिक आहे, दिसायला हिरवागार जरी असला तरी प्रत्येकाला आवडतोच असं नाही, म्हणून मी या पद्धतीने पालकची भाजी बनवली की प्रत्येकजण आवडीने खातो, चवीलाही छान लागते. कधी जर तुम्ही पालकची भाजी अशी बनवली नसेल तर नक्की बनवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब.